नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या आता डाळिंब बागेतील सेटिंग जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे आणि सुरुवातीच्या काळात जी काही डगमग होती, सेटिंग होती की नाही, परंतु आता जर पाहिलं तर अतिशय समाधानकारक आपलं सेटिंग पूर्ण होताना दिसून येत आहे आणि योग्य ती काळजी घ्यायचं पण काम आपलं चालू आहे. कारण की त्या बागेमध्ये अनेक प्रकारचे रोग येत असतात, त्याच्यावरती योग्य प्रकारच्या फवारण्या करणं आणि त्याच्या माध्यमातून बागेची जोपासना करणं फार महत्त्वाचं असतं. आणि योग्य वेळी जर आपण त्याच्यावर योग्य फवारण्या घेतल्या तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होत असतो. याच्यामधला प्रमुख जो काही रोग आहे तेल्या, याच्यावरती सुद्धा नियंत्रण मिळवणं फार गरजेचं असतं. आणि जर वेळीच आपण त्याच्यावर नियंत्रण नाही मिळवलं तर निश्चितप्रमाणे कधी कधी बाग पन्नास साठ सत्तर टक्क्यापर्यंतचं पण सुद्धा नुस सुद्धा आपल्याला नुकसान होताना दिसून होत येत आहे. म्हणून योग्य ती काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून डाळिंब बागेवर वेळची वेळेस फवारण्या करून नियोजन करणं फार गरजेचं असतं. या पद्धतीने फवारणी आपल्या आज चालू आहे तेल्यासाठीची आणि वेळची वेळेस फवारण्या घेत राहिला तर निश्चितपणे फायदा होत असतो.